धक्कादायक दृश्य! अहिल्यानगरात महिलांनीही घेतली आमरण उपोषणाची शपथ. अहिल्यानगरात बंड! घरकुल नाही तर आंदोलन थांबणार नाही. घरकुलासाठी जागा द्या या एका घोषणेनं जिल्हाधिकारी कार्यालयाचा परिसर हादरला. श्रीगोंदा तालुक्यातील लिंपणगावजवळील जोशी वस्तीतील भटके विमुक्त आदिवासी आणि दलित समाजातील तब्बल 350 कुटुंबांनी आज आपल्या अस्तित्वासाठी, आपल्या घरकुलासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. गेली 40 वर्ष शासनाच्या जमिनीत राहणारे हे नागरिक आजही सातबाऱ्यावर आपलं नाव शोधतायत, पण न्याय मात्र दारात उभा आहे. आमचं घरकुल आम्हाला द्या, जातीचं प्रमाणपत्र द्या या घोषणांनी वातावरण पेटलंय. वंचित बहुजन आघाडीचे राज्य प्रवक्ते ॲडव्होकेट डॉक्टर वरुण जाधव यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या या उपोषणात महिलांची आणि ग्रामस्थांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. निवेदनात स्पष्ट शब्दात सांगण्यात आलंय, 4 दशकांपासून शासनाच्या जमिनीत राहूनही अधिकारी वर्ग मुद्दाम विलंब करत आहे. समाजाच्या मूलभूत हक्कांवर गदा आणली जात आहे. या मागण्यांचा तातडीने विचार झाला नाही तर हे आंदोलन पुढे कोणत्या टप्प्याला जाईल हे सांगता येत नाही, पण स्पष्ट संकेत आहेत, लढा आता निर्णायक वळणावर पोहोचलाय. पुढील अपडेटमध्ये हे काय घडतंय आणि शासनाची पहिली प्रतिक्रिया काय आहे हे ऐकून तुम्ही थक्क व्हाल.
ढोकराई तालुका, श्रीगोंदा जिल्हा, अहिल्यानगर या ठिकाणी गेली 40 वर्षापासून जोशी वस्तीवरती भटकीमुक्त आणि आदिवासी समाजातले लोक गेली 40 वर्षापासून राहत आहोत. 350 कुटुंब आहेत. गेली अनेक दिवसापासून लढा चालू आहे. शासनाच्या 2-3 वेळेस चौकशी झाली, मिटिंगा झाल्यात प्रांत तहसीलदार यांच्यासोबत. कलेक्टर साहेबांनी आदेश दिलेत, अद्यापही ती जमीन नावावर झाली नाहीये. 2-3 वेळेस त्यांना या ठिकाणी फसवण्यात आलं, म्हणून न्यायासाठी घराखालची जागा नावावर करण्यासाठी या ठिकाणी तमाम भटकीमुक्त आदिवासी समाजातले सर्व लोक, जोशी बस्ती, ढोकरा येथील, लिंपणगाव येथील सर्व लोक या ठिकाणी बेमुदत अमर उपोषण आजपासून चालू केलेलं आहे. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने त्यांना जाहीरपणे पाठिंबा देण्यात येत आहे. जोपर्यंत घराखालची जागा नावावर होत नाहीये, या ठिकाणी मान्य कलेक्टर साहेबांनी इथल्या भटकीमुक्त समाजाला दिवाळीची गोड भेट द्यावी, त्यांना सातबाराचा उतारा त्यांच्या नावी द्यावे, या मागणीसाठी आजपासून आम्ही या ठिकाणी आंदोलन करीत आहोत. धन्यवाद.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, अहिल्यानगर. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.